या दोघींची सकाळ गेले दोन दिवस इथूनच होते का ते माहिती नाही, पण त्या दोघी उठल्या ना, फ्रेश वगैरे झाल्या की इथेच येऊन बसतात. त्यानंतर मी सुद्धा माझं काहीतरी छोटंसं काम करायचं म्हणून तिथेच आली, पण ते काम बाजूला राहिलं आणि माझे जे प्लांट्स होते ना त्यांच्याकडेच बघत राहिली. नंतर मी म्हटलं की थोडंसं कपाट वगैरे आवरून घेऊ म्हणून जो पसारा काढून घेतला, पण तो पसारा ठीक होत नव्हता आणि त्या पसाऱ्यामध्ये गोंधळ घालण्यासाठी हा माझा गोलू ना मध्ये मध्ये खूप नखरे करत होता. गोलू, काय चाललंय? मार देऊ, मार देऊ, सॉरी बोल, चल सॉरी बोल गोलू. ऐ ग. चा गोंधळ पाहून मी ते काम तिथंच ठेवलं आणि तिलाच घेऊन बसली. त्यानंतर लाडू पण आली होती आणि तिच्यावर त्या दोघीही जेवायला बसल्या. काय खात तर नव्हती, पण खूप नखरे चालू होते गोलूचे तिथे. लाडूने थोडं थोडं करत जेवण संपवायला चालू केलं होतं, पण इकडे अंशूचं काही वेगळंच चालू होतं. बघा पुढे काय करते ती. स्पून घेऊन आली, तुला इतकं कळतं? हा, ओ my God. खरंच कधी कधी हिचं खूप कौतुक वाटतं, कुठून एवढं शिकते काय जाणे.
काय पाहिजे तुला? भातू पाहिजे? मग काय पाहिजे? चहा पाहिजे?
आणि मग नंतर तिचं असं चहा मागायला चालू होतं माझ्याकडे आणि तिला दुसरं काहीच नको होतं आणि तो चहा तिला कुठून आठवला तेही मला माहिती नाही.
दिसलं का? चहा पाहिजे. भातू नाही खात. पेरू पाहिजे? बनाना पाहिजे? चहा पाहिजे? चहा पाहिजे? खरंच चहा पाहिजे? इकडे बघ जरा, इकडे दाखव. चहा पाहिजे तुला? हो, बातू नाही खाणार आहेस?
तर चहाची गोष्ट ती विसरली आणि मग स्वतःच्या बेबीला घेऊन अशी बनाना चारवत होती. तिने तिला खूप घाण केलं होतं आणि असा छान छान बेबीला खेळवत गेला आमचा दिवस. Bye, thank you for watching.